नमस्कार. Dainik Bhukampच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज आपण थेट शेतावर आलो आहोत. एका शेतकरी मामाशी आपण चर्चा करणार आहोत. आता नुक पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. तमाम शेतकरी वर्ग अशा वेळी पेरणी पूर्व मशागतीमध्ये व्यस्त असतो. अजून तरी अ, पाऊस सुरू झालेला नाहीये, पण शक्यता आहे यावेळी यावर्षी चांगला पाऊस होईल आणि अ, आपण अशी अपेक्षा करूया की चांगल्या पावसातून चांगलं पीकही येईल. मी आज Latur पासून जवळच असलेल्या एका गावात आहे. रेणापूरपासून जवळच आहोत आम्ही. अ, राम पिशवे नावाचे एक शेतकरी आपल्यासोबत आहेत. त्यांच्या शेतामधूनच आम्ही आपल्याशी संवाद साधतो आहोत. त्यांची म पेरणीपूर्व मशागतीची कामं सध्या सुरू आहेत. ती कामं थांबवून ते आपल्याशी दोन मिनिटं बोलणार आहेत. तर त्यांच्याशी थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार काका.
नमस्कार सर.
हा. किती दिवसापासून काम चालू आहे तुमचं हे पेरणी पूर्व मशागतीचं आता?
ही पहिली काढणी झाल्यानंतर नंतर आता ही समजा दोन महिने झालं पूर्ण काम संपत आले.
अच्छा, संपत आलंय की आता काय?
आता पेर निसर्गाचं वाट पाहू लागलेलो आहोत.
पावसाची वाट बघताय तुम्ही सध्या आता.
हम्म. हो.
किती एकर शेत आहे तुमचं आता हे सगळं आणि काय काय पेरता खरीपाला तुम्ही आता?
सोयाबीन, मूग, उडीद, थोडी तूर.
अच्छा, असं पेरता.
हम्म.
बरं, गेल्या दोन पाच वर्षाचा काय अनुभव आहे तुमचा एक शेतकरी म्हणून पावसाचा किंवा मार्केटचा, सोयाबीनच्या भावाचा, एकूणच सगळं सांगा बरं तुम्ही थोडंसं.
कसं आहे, निसर्ग हा सर हा, शेतकऱ्याला साथ देत नाही. का झालं तर कधी अतिवृष्टी होते, नाही तर किंचितच पाऊस पडत नाही.
हो,
आता गेल्या वर्षी कत्तईच पाऊस पडलेला नाही का रब ह्या वर्षी हा दोन हजार तेवीस मध्ये कसलाही पाऊस रबीला पडायला नाही का, त्याच्यामुळं रबीचंही कसलंही उत्पन्न झालेलं नाही का, गेली, पूर्ण गेली.
मागच्या वर्षी कमी होतं, या वर्षी म्हणजे आता. हा हा हं. अच्छा, रबी गेलीच म्हणजे पूर्णपणे गेल्या गेलीच जमा आहे,
हा, डबल पेरणी केली, नंतर पाऊस पडला, हरभरा पेरलो होतो मी. हं? पुन्हा डबल पाऊस पडला, सोयाबीन उगवलं म्हणून मोडून पेरलो जवस, त्याच्यावर बी इग्न पडली. पाऊस ओलावा नसल्यामुळं कसलंही जवस आलं नाही.
आलं नाही म्हणजे रबी गेलं.
हा हा त्याच्या अगोदरही खरीपाला मोजकं जेमतेम पावसामुळं काहीतरी पांडुरंगाचे आशीर्वाद असतील, लय थोडं उपजीविका शेतकऱ्याची भागविण्यापुरतं हा?
मग खरीपाची काय अवस्था होती त्याच्यापूर्वीची? हं.
निसर्गानं शेतकऱ्याला थोडं हाताशी धरलं.
बर, काय होतं खरीपात? काय घेतलं?
सोयाबीन
सोयाबीन. मग सोयाबीनच्या भावाचं काय, किती भाव मिळाला?
भाव काहीच नाही, चार हजार साडेचार हजार भाव. हं?
बरं, तुम्ही हां.
आणि एका बॅगला तर पाच हजार रुपये काढायला घेतात का, होतंय चार क्विंटल पाच क्विंटल एकरी.
हो, हो. बर बर बर.
हा, मग त्याच्यातून बॅगला आज शेतकऱ्याकून ही मार्केटवाले म्हणा नाही कंपनीवाले म्हणा चार हजाराच्या भावानं घेते, साडेचार हजाराच्या भावानं. हं? आणि आज त्यांच्याकडून जर बॅग घ्यायची जर म्हणले शेतकऱ्यांनी तीस किलोची, हा त्याला भाव खूप द्यावा लागतो.
हं, हं.
असं तफावत कशापायी, शेतकऱ्यावर अन्याय कशापायी एवढा?
नाही, अन्याय तर आहेच आहे.
हा
बरं, तुम्ही आता हे शेतीतल्या उत्पन्नावर तुमची उपजीविका भागते का?
नाही ना, पण पर्याय काय करायचा? बेकार हिंडून भागल का मुलाला? मी समजा कुटुंब कशावर भागवायचं?
दुसरं काहीच उत्पन्न नाहीये तुम्हाला.
काही नाही शेतीच.
मग ही किती वर्षापासून अशी परिस्थिती आहे? बरं, तुम्हाला काही अनुदान वगैरे बाकीच्या गोष्टी काही मिळतात का, की कधी समजा शेत अ, पीक हं.
आता विमा भरला, मग आता रबी आली नाही, रबीचा विमा यायला पाहिजे का नाही सांगा तुम्हीच. शासन म्हणतंय एक रुपये फुकट मध्ये विमा, हा मग विमा येतय कुठं?
हो, हो, हो.
नुसतं भरा. हा
मग तुम्हाला त्याचाही फायदा मिळत नाही.
नाही. गेल्या वर्षी सोयाबीनचा भरला, त्याचाही आणखी एक रुपया आलेला नाही. अनुदान आलं, खर्च अवाढव्य, हा पंधरा हजार दोन हजार हा अनुदान आलं.
बरं, आता रबी तर पूर्ण गेलं म्हणताय, म्हणजे तुमच्याकडं आता पेरणीसाठी बियाणे खरेदी करायचं तर पैसा लागतो, त्याची काय तरतूद आहे?
हो. हा, मग कर्ज काय कोणाकडून तर तुमच्यासारख्या कोण उसने घ्यायचे, काहीतरी करायचं, हा पैसे ते पुन्हा सोयाबीन काढाय उशीर तुमच्यासारख्याचे पैसे नेऊन द्यायचे.
मग काही उरतं का त्यातून?
उर का काय जी उरल ते मग त्याच्यावर उपजीविका भागवायची. मग ही गाय ह्याचं दूध विकायचं, तिला बी भाव नाही, हा भाव नाही कतई.
हा, दुधाचा आहे, भावाचाही प्रश्न आहेच आहे.
हा पण दुसरा उद्योग येत नाही शेतकऱ्याला. म्हणजे कसं आहे, तर मी जास्त शिकलेला नाही त्याच्यामुळं मग दुसरा आता कुठं नोकरी लागेल का मला?
बर बर बर. नाही.
हा
तुम्ही बऱ्याच वर्षापासून शेती करता असं दिसतंय, म्हणजे तुम्ही मी-
हो. हा मग काय करायचा उद्योग कोणचा? बरं, आता ही एवढी शेती सोडून एखाद्या किराणा दुकानी नोकर राहिलो, हा हा ही शेती बघायची कोणी?
हो. हो, तिथं कसा वीस लागेल.
प्रत्येकानं जर असं हा केलं तर शेती करायची कोणी?
तर शेती करायची कोणी? आम्ही खायचं काय?
कायचं काय? हा बर, ह्या देशाला शेती प्रधान
बरोबर आहे. कृषी प्रधान देश आपला आपण असं म्हणतो.
देश असं म्हणतात.
हं, हं.
मग ह्या शेतकऱ्याला काय शासन देते फॅसिलिटी ही सांगा.
मग तो घोषणा तर मोठ्या मोठ्या करतात.
हा मोठ्या तेवढ्याच खोट्या,
अच्छा.
मोठ्या तेवढ्या खोट्या, पण शेवटी शेतकऱ्याच्या हाती काय आहे ही सांगा सर.
हं?
शेतकऱ्याच्या हाती कष्टच दिसत आहेत आणि काही त्याला हं.
बाकी काही नाही का? हम्म. बरं, ह्याच्या नावाखाली का एक छोटस उदाहरण सांगतो.
हो, सांगा ना, सांगा ना, अवश्य सांगा.
हा, महाग अतिवृष्टी झाली रेणापूरला.
हो.
हा, ही सडक डांबरीकरण ही आता सिमेट्री रोड झालेला आहे, त्याच्या अगोदर उलटून पडले.
बर.
मग तिथं माझी हा नदीच्या कडेला विद्युत पुरवठा होता, तिथून पाईपलाईन होती का शेतात केलेली पाईपलाईन.
तुमच्या शेतात केलेली. बर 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 बर.
मग ती पोल पडली वाऱ्यानं नाही पावसामुळं.
वाऱ्या, हा, वादळामुळे, पावसामुळे पडले.
हा, मग तारा मोडले ही.
बर.
मग विद्युतवाल्याचं काम आहे का नाही त्या शेतकऱ्याला जोडून द्यायचं?
हो, अर्थात.
हा,
हो, वेळेत झालं पाहिजे, कारण त्याचं कामच थांबतं.
झालं पाहिजे का नाही? मग अर्ज दिलेला आहे. आज दो दोन हजार सोळा पासून माझे विद्युत नाही.
म्हणजे आज तेव्हापासून नाही.
आणि मा हा आ- आ? मी बिल अठराला भरलेला आहे, आणखी माझ्याकडे पावती आहे.
बर.
बर, कनेक्शन नको म्हणून हा कट करा म्हणून बी एम एस सी बी वाल्याला विनंती करता, माझ्याकडे पोहोच पावती आहे का, त्यांचा सही शिक्का आहे का, तर ती एम एस सी वाली होच म्हणतात का, कनेक्शन जोडून देतो.
हो हो हो.
आज पाच सहा महिने झाले तर बोर पाडलाय जनावराला पाण्यासाठी. हा, डिमांड भरले. हा, तुमचं नावाची यादीत आलं नाही, कैकीच आलं नाही.
बर बर.
मला कमीत कमी एक ते दीड किलोमीटर काम सोडून पाण्या गुरं पाणी पाजवा न्यावं लागते ही चार दररोज.
दररोज किती, दोन वेळा, किती किती वेळा?
हो का? हा, तीन वेळा.
तीन वेळा.
हा, म्हणजे कामाचं पटाभर माझं नुकसान होऊ चाललं का नाही?
वेळ जातो ना.
बरं, इथं पाणी थोड थोडस आहे जनावरापुरतं.
हो.
मग तीच शासनानं एम एस सी बी वाल्यानं मला जर लाईट दिली, हा, तुमचा नंबरच आला नाही काही किसान डिमांड तर आता पाच सात महिने दिवाळीच्या वेळेस भरलेला आहे मी डिमांड.
मग ते काय कारण सांगतात, कशामुळे देत, काय कारण सांग? म्हणजे एकूण काय शेतकऱ्याच्या नशिबी खोटच आहे.
म्हणजे खोटच आहे.
म्हणजे आपण म्हणतो आपला देश कृषी प्रधान आहे, पण आपण एका शेत शेतकऱ्या
हा, पण शून्य आहे शेतकऱ्यावर टोटली अन्याय आहे सर. काय
एका शेतकऱ्याचं प्रातिनिधिक मनोगत आपण जाणून घेतलं, काय अवस्था आहे आपल्या ह्या ग्रामीण भागाची.
हा हा, नको नको वाटतं ही शेती करायला. काय शेती करायला नको.
ते अगदी सदगदित होऊन माझ्याशी बोलतायत की शेती करणं हे नाईलाजानं ते शेतीमध्ये आहेत.
हा हा, मजबुरी म्हणून करू लागला हो आम्ही. काय मजबुरी म्हणून ही शेती करणं आहे, दुसरा तर उद्योग होत नाही. शिकलेला तर आम्ही नाही काय, मग करायचं काय? हा
बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर आहे काका तुमचं.
हा, करायचं काय? मग जसं पांडुरंग भागवेल तसं भागायत राहायचं म्हणल्यावर काय. हम्म.
बरं, आता तुम्ही काही कर्ज वगैरे आहे डोक्यावर तुमच्या काही आहेच का?
हो, बँकेचं आहे ना कर्ज. हो, एक लाख रुपये काढलेले आहेत शेतीवर कर्ज.
बर. अच्छा, किती वर्षापासून झाले?
हम्म. आ नाही, रिन्यू केलं.
किती वर्षापासूनचं कर्ज आहे? आहे रिन्यू केलं.
कसं आहे, लगेच बँकेवाले, आता शासन म्हणतंय कर्ज भरू नका ह्या वर्षी, आणि बँकेवाल्याची तर नोटीस आली, व्याज का होणार भरा म्हणून.
ओके, भरा.
हा, भरावं लागलं.
हा, पुन्हा घरात माझी एक मुलगी, लग्नाची नाही, अपंग आहे, म्हणजे झटके येते, तिला मेडिसिन गोळ्या ही ती पुरवावं लागते.
बरोबर आहे. रिन्यू करून घेतलं तुम्ही अजून. लग्नाची मुलगी आहे. बर बर ओके ओके ओके. तो खर्च आहेच.
हा, तो खर्चानं महिन्याला दोन चार हजार रुपये सोलापूर वळसंकराकडे ट्रीटमेंट आहे माझी.
ट्रीटमेंट चालू आहे. अच्छा.
हा, मुलीची.
म्हणजे शेतकऱ्यांचं आयुष्य हे असंच चालू आहे, वर्षानुवर्ष हे असंच एक चालू आहे.
हा,
हा बदल कधी होणार आहे ह्याचे उत्तर कुणाकडेच नाहीये.
ब-
म्हणजे घोषणा होतात, योजना असतात, पैसा येतो, कुठं जातो माहित नाही.
हा?
ही आजची परिस्थिती आहे.
दहा वर्षाखाली बी तीन चार हजारच भाव, आज बी तीन चार हजारच भाव सोयाबीन.
सोयाबीनचं सांगताय तुम्ही.
हा हा, मग ह्याच्या काही बदल व्हायला पाहिजे का नाही?
हो ना, बदल तर व्हायलाच पाहिजे.
हा, बरं, आता काय होऊ लागले, सतत सतत ती पिकं होण्यामुळं हा कस उत्पन्न पहिलं मोठे क्विंटलचे पोते पंधरा पोते दहा पोते होते, आता पन्नास किलोचे दहा पोते आठ पोते होऊ लागले, घटलेलं आहे.
जमिनीचा कस. म्हणजे उत्पन्न घटलंय, म्हणजे तेच तेच पीक घेतल्यामुळं.
हा,
बरं, पाण्याची काय अवस्था आहे तुमच्या शिवारात, म्हणजे आजूबाजूला?
पाणी नाही.
अच्छा.
हा, निसर्गावरच अवलंबून ही शेती आहे, कोरडवाहू शेती आहे.
मग कोरडवाहूच शेती आहे तुमची. बरं, हे झालं शेतीबद्दल.
हम्म.
पिण्याच्या पाण्याची किंवा वापरायच्या पाण्याची गावातली काय अवस्था आहे?
सध्या पंधरा दिवसाला का आठ दिवसाला पाणी येतंय भंडारवाडी प्रकल्प प्रकल्पातून नळाला.
हं. नळाला येतंय पाणी. मग ते पंधरा दिवसातून एकदा येतंय,
हा, मग ते काय करावं लागतंय, पाचशे लिटरचे बॅलर ही ती भरून मग ती आठच्या रोज पुरतंय, भागवा भागवी.
पुरतंय. प्यायच्या पाण्याचं काय?
मग काय बिसलरीचं आणायचं विकत.
विकतच घ्यायला लागतं.
हा, पर्याय नाही ना. नाही तर कोणाच्या शेजारच्या कुठून तरी शेतातून गाडीवर जाताना बोरचं पाणी न्यायचं, ती स्वयंपाकाला वापरायचं, असं करावं लागतं. आता रोज पैसे घालून तर स्वयंपाकाला बी पुरत नाही ना पैसे.
पुरत नाही पाणी.
हा, मग ती जाता जाता शेतातून कोणाच्या तरी विहिरीचं म्हणा कशाचं म्हणा पाणी न्यायचं, मग ती स्वयंपाक भागवा भागवी नशिबी आहे सर.
ओके ओके, बरोबर आहे. म्हणजे रोजची भागवाभागवीच शेतकऱ्याच्या नशिबी आहे, असं एकंदरीत चित्र दिसतं आहे.
हा,
धन्यवाद काका, तुम्ही तुमच्या कामाच्या वेळातून वेळ काढून माझ्याशी बोललात त्याबद्दल खूप तुमचे आभार.
चला तर आता नमस्कार. हा, बर, तरी बी महावितरणवाल्याला माझी एक विनंती सांगा का ही कशा पै अन्याय, हा डिमांड भरलेत म्हणावं ह्या काकांनी, का ह्यांच्या पोलं येईना गेलीत, का तार येईना गेलेत?
हो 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 हो, बरोबर आहे. बघूया आपण त्यांच्याशी काय करता येईल ते ना, अवश्य आपण बघूया काय करता येईल ते.
हा हा,
तुम्ही बोललात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
बर.
ग्रामीण भागातील कोरडवाहू शेतकऱ्याची ही व्यथा तुम्ही पाहिली, ऐकली. कोरडवाहू शेतकऱ्याची शेती पूर्णपणे पावसावर अवलंबून असते. पावसाने साथ दिली तरच पीक येते, त्यांच्या हातात चार पैसे येण्याची शक्यता निर्माण होते. आज शेतीची अवस्था अतिशय भयावह झालेली आहे. निसर्गाचा लहरीपणा, शेतीमालाला योग्य भावाची नसलेली हमी, फायदा तर सोडाच पण लावलेला पैसाही वसूल होत नसल्याची अवस्था, यामुळे पुढची पिढी शेतीकडे यायला तयार नाही. सध्या जे शेती करतायत ते केवळ त्यांचा नाईलाज आहे म्हणून त्यात आहेत.
ही पिढी आता जवळपास निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहे. यांच्यानंतर कोण शेती करणार व शेतीच झाली नाही तर आपण काय खाणार याचे उत्तर आज कोणाकडेच नाही. आपण आपला देश कृषीप्रधान आहे असे म्हणतो खरे, पण प्रत्यक्षात ही केवळ घोषणाच आहे की काय अशी आज ग्रामीण भागातील परिस्थिती आहे. राज्यभर ही स्थिती अशीच आहे. मराठवाड्यात तर दुष्काळ कायमच शेतकऱ्याच्या नुकसानीला कारणीभूत असतो. यात आता काहीतरी बदल झाला पाहिजे. शेतकऱ्यांची व्यथा सगळ्यांना माहीत आहे, पण त्यावर उपाय कोणीच करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा व Dainik Bhukampच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.